जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, आजचा व्हिडिओ परत एकदा sunil raut या hindu द्वेष्ट्यावर आहे. sunil raut हे hindu द्वेष्टे आहेत हे त्यांनी जाहीररित्या सिद्ध केलेलं आहे. आता अनेकांना असा प्रश्न पडला असेल की अशा लोकांवर पुन्हा पुन्हा व्हिडिओ का बनवायचे? तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ यासाठी बनवायचे असतात कारण लोकांपर्यंत ही माहिती पूर्णतः गेली पाहिजे की ही मंडळी जे काही बोलतात ते सत्य नाही, ते असत्य आहे. आणि हीच ती मंडळी आहे जी मंडळी आपल्या सनातन धर्माला, आपल्या श्रेष्ठ धर्माला, आपल्या hindu धर्माला, आपल्या संस्कृतीला, परंपरेला, शास्त्राला बदनाम करत हिंडत असतात. आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये हे स्पष्टपणे सांगितलं की sunil raut हा अंधारेबाईंचा पट्टशिष्य आहे. ज्याप्रमाणे अंधारेबाई hindu धर्मांवर, hindu देवी देवतांवर असभ्यपणे टीका करतात, त्याचप्रमाणे sunil raut सुद्धा टीका करतात. आता sunil raut यांनी नेमकंच असं सांगितलं की मी कुंभमेळ्यामध्ये गेलो होतो, महाकुंभामध्ये, मात्र मी तिथे अंघोळ केली नाही, ganga स्नान केले नाही. हे नेमके काय बोललेले आहेत हे एकदा पुन्हा तुम्हीच ऐका मित्रांनो, यांच्याच तोंडून ऐका, म्हणजे पुन्हा एकदा यांच्यावर आपण बोलूया. मात्र मागच्या व्हिडिओतले मुद्दे या व्हिडिओत नसणार याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. एकदा हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या.
काही बऱ्याच लोकांनी माझ्या पाया पडले. मी prayagrajला होतो का आजच आलो mumbai सकाळी. दोन दिवस prayagrajची मजा घेत होतो. कोणी किती पापं धुतली ती पाहत होतो आणि पापं धुतलेली बघता बघता मला असं वाटलं की पापं माझ्याच अंगाला चिकटतील की काय, म्हणून मी डुबकीच मारली नाही. म्हटलं बरं आहे बाबा आपलं, नाही आपलं आहे बरं आहे. लोकांची पापं तिथे धुडून ती आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण आहे निस्वच्छ, निष्ठावंत, प्रामाणिक. ज्या प्रकारे उद्धवजींवर निष्ठा आणि शिवसेनेवर असणारी निष्ठेने जे आपण काम करतोय त्या निष्ठेला कुठे गालबोट लागू नये म्हणून मी प्रामाणिकपणे तिथे गेलो, पाहून आलो इव्हेंट. परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे परत कोणी जाऊ नका तिथे, अजिबात जाऊ नका, काही नाही तिथे.
अत्यंत निर्लज्जपणे हा माणूस असं सांगतो की मी कुंभमेळ्याला गेलो होतो आणि कुंभमेळ्यावरून मी जेव्हा परत आलो तेव्हा मी गुहागरला गेलो, गुहागरला आणि नंतर मग मी mumbai मध्ये आलो तेव्हा लोक माझ्या पाया पडत होते. का? तर मी कुंभमेळ्यात जाऊन आलो म्हणून. लोकांना काय माहीत तुम्ही तिथे कुंभमेळ्यामध्ये जाऊन काय केलेलं आहे. तुम्ही स्वतःच सांगितलेलं आहे की दोन दिवस तुम्ही तिथे मस्त करत मजा करत होते, हिंडत होते, फिरत होते, मस्ती करत होते आणि गंमत बघत होते. गेल्या व्हिडिओमध्ये आम्ही जो प्रश्न उपस्थित केला होता तोच या व्हिडिओमध्ये परत एकदा करतो. या दोन दिवसांमध्ये भूक तर लागलीच असेल ना राऊत? मग भूक लागली तेव्हा काय खाल्लं? कारण कुंभमेळ्याच्या तटावर तिथे जमलेले जे कोट्यवधी भाविक होते त्यांच्यापैकी अनेकांनी तिथे विष्ठा केली, शौचालयाला बसले होते आणि तुम्ही तिथे दोन दिवस भटकत होते. आता सोशल मीडियावर लोक यावर उघडपणे बोलायला लागलेले आहेत. सोशल मीडियावर तर लोक सरळ बोलत आहेत की अच्छा, तोच महाप्रसाद खाऊन तुम्ही आला आहात का? दुसरी सगळ्यात महत्वाची प्रतिक्रिया अशी आली आहे सोशल मीडियावर की तुमची लायकीच नाही हो कुंभमेळ्यांमध्ये जाऊन ganga स्नान करण्याची. तुम्ही आणि तुमचे बंधू यांनी भांडूपच्या गटारातच कुठेतरी लोळत पडलं पाहिजे, तेवढीच तुमची लायकी आहे. आता तुमच्या मालकांबद्दल सुद्धा थोडंसं बोललंच पाहिजे नाही का, कारण हिंदुत्व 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 तुमचा मालक फारच बोलतो ना, तर आता तुमच्या ह्या हिंदू धर्मावरच्या टीकेवर आणि कुंभमेळ्यावरच्या टीकेवर तुमच्या मालकाचं काय म्हणणं आहे हे तुम्ही सांगितलं नाही. तुमच्या छोट्या मालकांचं म्हणजे पेंग्विनचं काय म्हणणं आहे हे तुम्ही सांगितलं नाही. एवढंच काय, तो रोज सकाळी तुमचा वाजणारा जो भोंगा भाऊ आहे, जो गांजा मारलेला असतो, वीड मारलेला असतो, नशा केलेला असतो, त्याचं तुमच्या बोलण्यावर काय म्हणणं आहे हे सुद्धा तुम्ही सांगितलं नाही. अर्थात तुमचा तो भोंगा सकाळी येऊन काहीतरी बरळेलच आणि तुमच्या या विधानाचं कव्हरअप करेलच. मात्र हे कव्हरअप आता होणं शक्य नाही आहे, कारण आमच्यासारखे अनेक जण आहेत जे तुमच्या या विधानामुळे तुम्हाला उघडं नागडं करणार आहे. हे ते सं संजय राऊत यांचे भाऊ आहेत sunil raut, ज्यांच्या नावानं मुलुंडमध्ये पावत्या छापण्यात आल्या होत्या आणि गरीब फेरीवाल्यांकडून दहा दहा वीस वीस रुपये जबरदस्तीने गोळा केले जात होते. याचा देखील एक व्हिडिओ महाप्रपंचने सादर केलेला आहे. हे वसुलीबाज आहे, हे घोटाळेबाज आहे, हे दरोडेखोर आहेत, हे खंडणीखोर आहेत आणि हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. जर हे वसुलीबाज नाहीत तर मग अशा पावत्या छापून यांना गोरगरीब फेरीवाल्यांकडून, कष्ट करणाऱ्यांकडून, ज्यांचं हातावर पोट आहे अशा माणसांकडून जबरदस्तीने पैसे गोळा का करावे लागतात? आणि हे गोळा केलेले जबरदस्तीने लुटलेले पैसे हे लोक कुठे खर्च करतात? आणि जर जबरदस्तीनं लुटलेले हे पैसे हे यांचं पाप नाहीये तर मग काय? हे म्हणतात की गंगेमध्ये मी जर अंघोळ केली असती तर इतरांची पापं मला चिकटली असती. अहो, तुमच्या पापांचा काय? तुमच्या पापांचा हिशोब होणार नाही असं तुम्हाला वाटतं का? सनातन धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये, शास्त्रांमध्ये सविस्तर सांगण्यात आलेलं आहे, भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, तुमच्या कर्माची फळं तुम्हाला इथेच भोगायची आहेत, तुम्हाला तुमची पाप इथंच फेडून जायची आहेत. तेव्हा देवाच्या काठीला आवाज नसतो, मात्र ती जेव्हा लागते ना तेव्हा काय होतं हे तुमच्या ज्येष्ठ बंधूंना नक्कीच विचारा. आणि जर खात्री पटत नसेल तर पेंग्विनला सुद्धा विचारा. सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा कोर्टामध्ये खटला सुरू होणार आहे दिशा सलियान आणि सुशांत सिंग प्रकरणाचा. सीबीआय आणि सीआयडी सुद्धा आता यामध्ये नव्याने उतरलेली आहे.
खरं तर कुंभमेळ्यावर या अगोदर सुद्धा अनेकांनी टीका केली, मात्र सुनील राऊत यांनी सगळी पातळीच ओलांडून टाकली. सुनील राऊत अत्यंत बेशरमपणे बोलले की कुंभमेळ्यामध्ये मी मजा करत होतो आणि इतरांची पापं अंगाला चिकटू नयेत म्हणून मी अंघोळ केली नाही. तुम्ही इथून पुढे सुद्धा अंघोळ करू नका, कारण तुम्ही जी पापं केलेली आहेत ती कुठल्याच पाण्याने धुतली जाणार नाही आहे. आणि ज्याप्रमाणे सोशल मीडियावर प्रतिक्रिया आलेली आहे की तुम्ही आणि तुमचे बंधुराज हे भांडूपच्या गटारांमध्येच दिसायला हवे, त्यांना इतरत्र कुठेही थारा नाही, स्थान नाही. कुंभमेळ्यामध्ये अनेक भाविक अजूनही जात आहेत, अजूनही मनोभावे तिथल्या साधू संतांचा आशीर्वाद घेत आहेत, संगमावर जाऊन स्नान करत आहेत. त्यांच्या श्रद्धेला, त्यांच्या या आत्मीयतेला, त्यांच्या या आराधनेला, साधनेला, पूजेला, अर्चेला तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहात. मात्र हे होणे शक्य नाही. त्याचं कारण असं आहे की तुमचा मालकच स्वतः बदनाम आहे. तो कसा? तर तुमच्या मालकाने मध्यंतरी अविमुक्तेश्वरानंद नावाच्या एका स्वयंघोषित शंकराचार्याला आपल्या अम्मीजान या बंगल्यावर बोलवलं होतं आणि त्याचं पाद्यपूजन केलं होतं. सगळ्या जगानं बघितलेलं आहे. आणि हेच स्वयंघोषित शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी शाही स्नान केलेलं आहे. मग आता तुमच्या या मालकाचे म्हणजे उबाठाचे पाप अविमुक्तेश्वरानंदांना चिकटले आणि मग अविमुक्तेश्वरानंदांनी संगमावर ganga स्नान करून ती पाप गंगेत वाहिली असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आणि जर असं म्हणायचं असेल तर मग अविमुक्तेश्वरानंद हे सुद्धा पापी होते असं तुम्हाला म्हणावं लागेल. आणि एका पापी माणसाचे पाय तुमच्या मालकाने तुमच्या अम्मीजान या बंगल्यावर धुतलेले आहेत हे सुद्धा मान्य करावं लागेल. तुम्ही जेव्हा जेव्हा hindu धर्मावर बोलाल, hindu संस्कारांवर, hindu नीती धर्मशास्त्रावर बोलाल, तेव्हा तुमच्यावर सुद्धा असेच प्रश्न उपस्थित केले जातील. खरं तर हा सगळा संस्कारांचा भाग आहे. मात्र ज्याचा भाऊ हा एका महिलेला फोन करून असभ्य अश्लील शिवीगाळ करतो, धमक्या देतो, ज्याच्या भावाने शेकडो मराठी कुटुंब देशोधडीला लावली आहेत, रस्त्यावर आणलेली आहेत, त्याचा भाऊ म्हणतो की गंगेतली पापं अंगाला चिटकती. यावरूनच दिसून येतं मित्रांनो, यांच्या मायबापांनी, यांच्या वाडवडिलांनी यांच्यावर काय संस्कार केलेले असतील. तुमच्या वाणीतून, तुमच्या कृतीतून, तुमच्या वागण्यातून आणि तुमच्या इतरांसोबतच्या सहचारामधून, तुमच्या या सगळ्या कृतींमधून नेहमीच जाणवत असतं की तुमच्या वाडवडिलांनी तुमच्यावर नेमके काय संस्कार केलेले आहेत.
आणि यांचे संस्कार तर आपण दिवसा ढवळ्या बघतच आहोत, रोजच बघत आहोत. अनेक जण म्हणतील की या लोकांवर पुन्हा पुन्हा का बोलायचं? पुन्हा पुन्हा यासाठी बोलायचं कारण यांच्या या असल्या असभ्य बेताल बडबडीमुळे अनेक भोळी माणसं यांच्या गळाला लागतात आणि यांना देव मानायला लागतात. मात्र हे देव होण्याच्याच काय, माणूस होण्याच्या सुद्धा लायकीचे अजिबातच नाहीत. मित्रांनो, तुम्हाला जर यावर काही बोलायचं असेल तर नक्कीच बोलू शकता. आजही लाखोंच्या कोटींच्या संख्येने कुंभमेळ्यामध्ये अनेक जण जात आहेत, देश विदेशातून लोक येत आहेत. त्या सगळ्यांचा हा अपमान आहे असं वाटत नाही का? या देशाचा हा अपमान आहे असं वाटत नाही का? एकीकडे हे बोंब मारतात उबाठावाले, काय काहीही घटना घडली, मराठीचा अपमान, मराठी माणसाचा अपमान, मराठी अस्मितेचा अपमान, महाराष्ट्राचा अपमान. कुंभमेळ्यावर जेव्हा ह्यांच्यासारखे दळभद्री लोक बोलतात तेव्हा हा देशाचा अपमान होत नाही का? संस्कृतीचा अपमान होत नाही का? सनातन धर्माचा अपमान होत नाही का? शास्त्राचा अपमान होत नाही का? त्या गंगेचा अपमान होत नाही का? तिथल्या साधू संतांचा अपमान होत नाही का? या प्रश्नाचं उत्तर भोंगा राऊतांकडून अपेक्षित आहे. बघूया सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये किंवा आपल्या टोमणा चोमणा नावाचं यांचं जे काही ते वर्तमानपत्र आहे, जे कुणी वाचत नाही, ज्याची कुणी दखल सुद्धा घेत नाही, त्याच्या हगररेखांमधून आपल्या भावाच्या या कृत्यावर पडदा पाडण्याचं काम भोंगा राऊत आता कसं करतात. जर भोंगा राऊतांनी यावर पडदा पाडण्याचं काम केलंच तरी सुद्धा तो पडदा फाडण्याचं काम नक्कीच आमच्यासारखे धर्मनिष्ठ करतच राहतील. त्यामुळे धर्मासोबत राहा, आपल्या संस्कृती, प्रथा आणि परंपरा यांची टिंगलटवाळी करू नका, एवढीच विनंती करायची होती म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. बाकी या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आपला धर्म जर आपल्यासोबत असेल आणि आपण जर धर्माने वागत असू तर आपल्याला कशाचीही भीती नसते आणि आपल्याला आलतूफालतू गोष्टी सुद्धा आपल्या डोक्यात येत नाही. हे आपल्या शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे. मात्र अनेकांना याची टिंगलटवाळी करण्यामध्येच धन्यता वाटते आणि असं वाटतं की आपण खूप ब्रॉड माइंडेड झालेलो आहोत. मात्र तुम्ही अजिबातच ब्रॉड माइंडेड नाही आहात. आमच्याकडे आजही इस्रोमधून जे यान पाठवलं जातं ना, त्याची नारळ वाढवून पूजा केली जाते. मात्र ह्या लोकांना हे सांगून काहीच फायदा नाहीये. त्याचं कारण असं आहे की ह्यांनी या परंपरा कधी बघितलेल्याच नसतील. कारण रात्रीची चघळलेली हाडकं पत्रकारांना सकाळी टाकून स्वतःची वाहवा मिळवण्यातच ज्यांना धन्यता वाटते त्यांच्याबद्दल कायच बोलावं मित्रांनो. मात्र आपण आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती जपूया, पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा देऊया आणि ही काळाची गरज झाली आहे, आपली नैतिक जबाबदारी झालेली आहे. म्हणूनच विनंती आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामाच्या लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. ते राम भजन नक्की ऐका, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा. या सुनील राऊत सारख्याच भंपक माणसांनी आपलं मूळ पवित्र राम भजन भ्रष्ट करून टाकले, ज्यामध्ये विनाकारण ईश्वर आणि अल्ला घुसळण्यात आलेला आहे.
ईश्वर आणि अल्ला तेरो नाम म्हणण्याची अजिबातच गरज नाहीये. सुंदर विग्रह मेघश्याम ganga तुलसी शालिग्राम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम हे लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र सुंदर वचन आपण म्हणू शकतो आणि तेच आपल्या पुढच्या पिढीला ऐकवावं आणि शिकवावं तुम्ही, इतकीच तुम्हाला विनंती. महाप्रपंच आणि hindu प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. महाप्रपंचाची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना उपक्रम, त्याचप्रमाणे ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, गरजवंतांसाठी, विद्यार्थ्यांसाठी काही उपक्रम राबवायचे आहेत, गोमातेच्या सेवेसाठी आणि आपल्या धर्माच्या काही कार्यासाठी आपल्याला मोठी यंत्रणा उभारायची आहे. यासाठी पाठबळ हवंय, म्हणूनच महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवाराचे सदस्य बना, संघटक बना. सविस्तर माहिती लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तुमचा आशीर्वाद आणि तुमचं पाठबळ जर आमच्या पाठीशी कायम असेल तर प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सहकार्याने आपण हे सगळे उपक्रम धडाडीने यशस्वीपणे निश्चितच राबवू असा आम्हाला विश्वास आहे. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, वंदे मातरम, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.